मुख्य शपथविधी सोहळ्याला सुरुवात होईल. तर पंतप्रधान मोदी, त्याशिवाय मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे एकनाथ शिंदे आणि अजित पवार या चौघांचीही आता प्रतीक्षा करण्यात येते. पुढच्या काही मिनिटांमध्ये हे चौघे जण पोहोचणं अपेक्षित आहे. आणि लाईव्ह दृश्य, मुख्यमंत्रीपदी शपथ घेणारे देवेंद्र फडणवीस, त्यासोबतच उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं आता मंचावर आगमन झालेलं आहे.
माननीय श्री सीताताई गंगाधरराव फडणवीस,
आणि त्यासोबतच राज्यपाल देखील मंचावर पोहोचलेले आहेत. त्यामुळे अर्थातच आता प्रतीक्षा आहे ती पंतप्रधान मोदींची. ही लाईव्ह दृश्य मंचावरची, जेव्हा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं मंचावर आगमन होत आहे.
महाराष्ट्राचे पदनियुक्त मुख्यमंत्री यांचं आगमन झालेलं आहे.
ही लाईव्ह दृश्य सगळ्या प्रमुख नेतेगणांना हस्तांदोलन करून अभिवादन करण्यात येत आहे आणि प्रतीक्षा आहे ती शपथविधीच्या त्या क्षणाची. राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि त्यासोबतच तिन्ही प्रमुख नेते जे आज शपथबद्ध होणार आहेत त्या चौघांचंही आगमन झालंय.
भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र
पंतप्रधानांची प्रतीक्षा आहे आणि पंतप्रधान मंचावर पोहोचताच या मुख्य सोहळ्याला आता सुरुवात होईल.
यांच्या पडणाऱ्या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या शपथविधी समारंभाला सर्व जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून, खेड्यापाड्यातून जमलेल्या महाविराट जनसमुदायाकडून टाळ्यांच्या गजरात स्वागत होऊन जाऊ दे मंडळी. भारत
तर मंचावरची ही दृश्य आहेत. आता स्थानापन्न झालेली आहेत तिन्ही नेते मंडळी आणि संवाद साधतायत. अनेक मोठी नेते मंडळी, मंत्रीगण, मुख्यमंत्री, अनेक राज्यांचे केंद्रीय मंत्री हे सगळे तिकडे उपस्थित आहेत. त्यामुळे एकमेकांशी संवाद साधतायत आणि अर्थातच प्रतीक्षा आहे ती पंतप्रधान मोदींचं मंचावर आगमन होण्याची. उपमुख्यमंत्री पुन्हा एकदा अजित पवार शपथ घेत आहेत. उपमुख्यमंत्री पदाची शपथ एकनाथ शिंदे देखील घेणार आहेत आणि मुख्यमंत्रीपद अर्थातच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील देवेंद्र फडणवीस. आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये पंतप्रधानांचं देखील मंचावर आगमन होईल आणि मग या शपथविधी सोहळ्याला प्रमुख कार्यक्रमाला सुरुवात होईल. त्याआधी भाजपची सगळी